महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हातगाव येथे शुक्रवारी 5 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता अज्ञात चोरट्यांनी 4 ते 5 लाखांचा ऐवज लुटला. चोरीचे दृश्य पाहताच घरमालक अशोक नामदेवराव बोळे, वय वर्ष 65, यांना धक्का बसून हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. गुन्ह्याचा तपास जलद गतीने करण्यासाठी गुन्हे शाखेचे पथक तैनात करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तसेच फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि श्वान पथक यांच्यामार्फत युद्धस्तरावर तपास सुरू झाला आहे. हा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे व ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. परिसरात चोऱ्यांचे प्रमाण वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून संशयास्पद हालचाली दिसल्यास तत्काळ पोलिसांना माहिती द्यावी असे सांगितले आहे. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.